नमस्कार, आपल्या BEE WORLD या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत जवळपास वर्षाला पंचवीस ते तीस लाख आणि कधीकधी चाळीस ते पन्नास लाख रुपये एवढं उत्पादन मधमाशां पालनातून घेणारे श्री राजू कानवडे. हे आहेत अंबड, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथील. अकोलेचे आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की तो जो परिसर आहे तो खऱ्या अर्थाने कळसुबाई शिखराच्या खाली असणारा परिसर आहे आणि आपल्या सह्याद्रीच्याच पर्वतरांगातला परिसर आहे. तर ह्या परिसरात राजू कानवडे यांनी मधमाशी पालन सुरू केलं जवळपास पंधरा वर्षापूर्वी आणि आज ते अतिशय यशस्वी असे मधपाळ झाले आहेत. तर मी राजू कानवडे यांचं मनापूर्वक तुमचं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी ना आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी जास्तीत जास्त मधमाशी पालनाचे फायदे, तोटे आणि मधमाशी पालन कसं करावं याबाबतची माहिती द्यावी. आणि त्यांना हा जो व्हिडिओ आहे तो खऱ्या अर्थाने मला या मुलांसाठी सांगायचं आहे की शिक्षण घेऊन सुद्धा अनेक लोक वेगवेगळे व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतात, परंतु जास्तीत जास्त तरुण तर नोकरीसाठीच धडपड करत असतात. पण राजू कानवडे यांनी सुरुवातीपासून म्हणजे बी इंग्लिश झाले, त्याच्यानंतर ते, ते पुढच्या शिक्षणाच्या त्यांच्या लक्षात आलं की आपला स्वतःचा व्यवसाय करावा. आणि सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा जो भाऊ आहे संदेश कानवडे, त्यालाही त्यांनी या मधमाशाच्या पालनाची गोडी लावलेली आहे आणि तोही हा यशस्वी मधपाळ झालेला आहे. त्याच्यामुळं नोकरीच्या मागं न लागता आपण स्वतःचा व्यवसाय केला तर एक यशस्वी उद्योजक होऊ शकतो, हेच राजू कानवडे यांनी दाखवून दिलं आहे. मी नुकताच त्यांच्या त्या स्पॉटला व्हिजिट केली, त्यांच्या गावात गेलो आणि मी बघितलं तर त्यांनी स्वतःचा प्रोसेसिंग प्लॅन्टसुद्धा टाकला आहे आणि त्यांनी स्वतःचा ब्रँड देखील सुरू केला आहे. तर इतका एखादा तरुण मुलगा करू शकतो, हे आपल्या आजूबाजूला इतके बेरोजगार असताना एक आदर्श, एक आपल्याला एक प्रेरणा देणारा हे राजू कानवडे आहेत. आणि त्यांना मी सांगतो की तुम्ही तुमची माहिती आम्हा सगळ्या लोकांना द्या.
नमस्कार, माझे नाव राजू भाऊसाहेब कानवडे, राहणार अंबड, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी आणि माझे बंधू संदेश भाऊसाहेब कानवडे. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे, बी इंग्लिश, तसेच बंधू शिक्षण मेकॅनिकल इंजिनियर. तर आम्ही दोघे मधमा मधमाशी पालन करतो दोघे भाऊ आणि यातनं अतिशय चांगलं मधमाशी पालनातून उत्पादन घेतो. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालं आहे बी इंग्लिश. त्यानंतर मी शेती आणि शेतीपूरक व्यवसाय याकडे वळालो. तर मी अनेक व्यवसाय केले, पंधरा ते सोळा कुक्कुटपालन केलं, गाई पालन केलं. त्यानंतर स्वतःचा भाजीपाला जो असेल तो अंतिम विक्री म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी स्वतः गाडी करून त्या ठिकाणी विक्री केली. त्यानंतर दूध जे आहे ते ग्राहकांपर्यंत पोचवलं आणि असं करताना मला सोबत जोड व्यवसाय म्हणून मधमाशी पालन व्यवसाय करावा असं वाटलं. तर मा आमची त्यावेळेस शेतीमध्ये कारले वगैरे पीक असायचं, तर त्या पिकामध्ये मी सुरुवातीला दोन वसाहती आणून ठेवल्या. त्याच्यामध्ये मला भरपूर भरघोस उत्पादनात वाढ झाली. त्यामुळे मी त्या मधमाशी पालनाचा पुढे विचार केला आणि मधमाशी पालन व्यवसाय सुरू केला. शिक्षण हे खादी ग्रामोद्योग मंडळ महाबळेश्वर या ठिकाणी दोन हजार आठ साली केंद्रचालकाचे प्रशिक्षण घेऊन पंचवीस पेट्या सुरुवातीला अनुदानाने स्वरूपात मला मिळाल्या. तिथून पुढे माझी व्यवसायाची सुरुवात झाली. आता दिवसेंदिवस बेरोजगारी वाढत आहे आणि एक चांगला नमुनेदार ग्रामोद्योग म्हणून आपल्याला निसर्गाचा आनंद घेता घेता हा व्यवसाय करता येतो. त्यामुळे आपण नवीन तरुण वर्गानं या व्यवसायाकडे लक्ष दिले पाहिजे. याच्यात अनेक उपउत्पादने आहेत आणि व्हॅल्यू ॲडिशनल जसे मधापासून बाय प्रॉडक्ट किंवा रॉयल जेली किंवा विष हे किमती उत्पादनंसुद्धा परदेशात उत्पादित करतात आणि त्यापासून मोठा नफा मिळवतात. मात्र भारतामध्ये त्या पटीत संशोधन किंवा स्वतः बीकीपरनंही सुद्धा प्रयत्न केलेले नाही. जर विष कलेक्शन केलं तर ते अगदी पंधरा ते वीस हजार रुपये ग्रॅम इतकं त्याचं किंमत आहे. रॉयल जेलीसुद्धा पंचवीस ते तीस हजार रुपये किलो पावडर जाते. तर या बाय प्रॉडक्टकडे जर नवीन तरुणांनी लक्ष दिले तर निश्चितच हा व्यवसाय उंच लेवलवर जाईल आणि त्यातून सगळ्या आरोग्यसुद्धा होईल, याच्यातून प्रदूषण वगैरे होत नाही आणि सगळ्या काही गोष्टी अनुकूल आहेत. मधमाशांच्या जाती आगेमाशी, फुलोरी माशी, त्यानंतर पाळता येणाऱ्यामध्ये सा सातेरी मधमाशी, युरोपियन मेलिफेरा आणि ट्रायगोना. तर ट्रायगोना ही मधमाशी अगदी छोटी असते, तिला फुलोरा कमी लागतो. परसबागेत वगैरे कुणीही ती या वसाहती पाळू शकतात. याचे वार्षिक उत्पन्न तीनशे ते चारशे ग्रॅम, पाचशे ग्रॅमपर्यंत आहे. त्यानंतर सातेरी मधमाशी ही पश्चिम घाटामध्ये महाराष्ट्रामध्ये आढळते. त्याचबरोबर नागपूर वगैरे जो डोंगर पट्टा आहे त्यामध्ये आढळते. ती स्थानिक लेवलला मधमाशी पालन करून तिचं मध उत्पादन केलं तर तिचं त्या भागातील आयुर्वेदिक वनस्पतींपासून मध उत्पादन मिळतं. पश्चिम घाटातील जांभूळ, हिरडा या वनस्पतींपासून जे मिळणारं मध आहे ते डायबिटीस वगैरे या रुग्णांसाठी अतिशय चांगले आहे. तसेच इतरही आयुर्वेदिक अनेक वनस्पतींच्या फुलोऱ्यापासून मध गोळा होते. त्यामुळे या मधमाशीचे मध आरोग्यास अतिशय फायदेशीर आहे आणि हे ऑर्गॅनिक आहे. जंगलामधले काढले असल्यामुळे याच्यात कुठलेही केमिकल वगैरे येत नाही. त्यानंतर मेलिफेरा मधमाशींचे मध उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. तर मेलिफेरा ही राज्यभरात पाळली जातेच, त्याचबरोबर देशभरात तिची आम्ही मा स्थलांतरित मधमाशी पालन करतो. स्थलांतरित यासाठी करतो की बाराही महिने त्या मधमाशीला फ्लोरा मिळावा आणि अधिकाधिक उत्पादन मिळावं यासाठी आम्ही संपूर्ण देशात त्या मधमाशांच्या वसाहती घेऊन भ्रमंती करतो आणि त्यातून आम्हाला अधिकाधिक मध उत्पादन मिळतं. म्हणजे राजस्थान या ठिकाणी मोहरीचं मध उत्पादन मिळतं, कर्नाटक, महाराष्ट्र या ठिकाणी सूर्यफूल मिळतं. त्यानंतर म उत्तराखंड येथे उ अनेक मल्टीफ्लोरा याचा फ्लोरा मिळतो. तसेच राजस्थानमध्ये चित्तोडगड या ठिकाणी आ ओव्या फुलाचा मध मिळतो आणि ओवा फुल हा सर्दी, खोकला, दमा या विकारांसाठी चालतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या मधाचे वेगवेगळे गुणधर्म आहे. वर्षभरात माझ्या स पंधराशे वसाहतीमधून साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस टन मध उत्पादन होतं.
चाळीस ते पंचेचाळीस टन एवढं मध उत्पादन निघतं. पण ह्या मध जो असतो तो टोटल कुठं विकला जातो आणि त्याचं वार्षिक जी उलाढाल आहे ती कशी असते किंवा वार्षिक फायदा काय होतो?
साधारणतः यातलं दोन ते तीन टन हे शासकीय दरामध्ये खादी ग्राम उद्योग मंडळ यांना दरवर्षी आपण मध पुरवठा करतो. तसेच बाकीचे जे छोटे छोटे पॅकर आहेत यांना डायरेक्ट संपर्काद्वारे आपण त्यांना होलसेल दराने पुरवठा करतो. त्या त्यानंतर आपण स्वतःसुद्धा K B F honey, Kanawade bee farm honey या नावाने मधाचा ब्रँड निर्माण करून आता सुरुवात केली आहे मार्केटमध्ये विक्री करण्यासाठी. यातून आम्हाला साधारणतः वर्षाकाठी पंचवीस ते तीस लाख रुपये निव्वळ नफा आम्हाला शिल्लक राहतो.
आता याच्यात एक महत्त्वाची गोष्ट, नवीन जी लोक असतात त्यांना जर मधमाशा पालन करायचं असेल तर ह्याचा तुम्ही त्यांना काय सांगाल, किती खर्च येतो आणि त्यातून किती फायदा होतो, किती बॉक्सपासून सुरुवात करणं आवश्यक आहे?
मधमाशी पालनाचे तीन प्रकार आहे. एक तर छंद म्हणून जर पाळायचा असेल तर ती छोटी मधमाशी ट्रायगोना जी आहे ती पाळली पाहिजे. त्यानंतर पश्चिम भाग घाटामध्ये जे लोक असतील ट्रायबल, त्यांना कुठे बाहेर जायचं नसेल, मायग्रेशन करायचं नसेल तर त्यांना सातेरी वसाहती दहापासनं सुरुवात करून पन्नास शंभर अशा वसाहती पाळता येतील. त्यानंतर मेलीफेरा जर करायची असेल तर पन्नास वसाहतीपासून किमान सुरुवात केली तर त्या दोनशे अडीचशे पाचशे वसाहतीपर्यंत आपण वाढवून त्याचं व्यावसायिक व्यावसायिक फायदा घेऊ शकता. यासाठी आपल्याला स मधमाशी पालनामध्ये सातत्य, जिद्द, चिकाटी हे गुण आवश्यक आहे. मधमाशी असा छोटासा कीटक म्हणून हा व्यवसाय छोटा असं काही नाही, तर हा अतिशय मोठा आणि चांगला अनुभव देणारा व्यव व्यवसाय आहे.
ती वाढलेली आहे. तर मधमाशांना जे घातक औषध आहे ते प्रशासनाने बंद केले पाहिजे. त्यानंतर ग ग्रॅन्युलेट हानी, मधाचे जमणे जमणे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक ग्राहकांमध्ये असा गैरसमज आहे की जे घट्ट होते मध, जमते ते खराब आणि ते खाण्यास अयोग्य. मात्र असे काही नसून जे भारतातले ऐंशी टक्के मुख्य मोहरी, सूर्यफूल, तीळ, तेलबियाचे जे चांगले मध आहे शरीरासाठी, आरोग्यासाठी, ते भारतामधून एक्सपोर्ट होते. आणि जे लिक्विड आहे त्याच्यामध्ये बहुतेक कंपनी लिक्विड सिरप मिक्स करून पातळ राहण्यासाठी, ग्राहकांना जसा हवा आहे तसं देण्यासाठी भेसळयुक्त मध बऱ्याचशा कंपन्या ग्राहकांना देतात. आणि निश्चितच ग्राहकांनी ग्रॅन्युल झालेल्या मधाला पसंत करावं, त्याची चव चाखावी, अनुभव घ्यावा आणि त्याचे लॅब टेस्ट रिपोर्ट घ्यावे, त्यातूनच त्यांनी शहानिशा करावी, असे माझे मत आहे. धन्यवाद.
तर तुम्ही पाहिलं की इतक्या वेगवेगळ्या पद्धतीनं मधमाशांच्या पेट्या त्या स्थलांतर करायच्या, म्हणजे एका ट्रकमध्ये, टेम्पोमध्ये भरायच्या, त्या उत्तर प्रदेशमधील किंवा कुठं कुठं नेता तुम्ही, राजस्थानमध्ये, पंजाब, हरियाणा या ठिकाणी घेऊन जायच्या आणि तिथं अतिशय मोठं असणारं सरसोची शेती असेल किंवा अनेक वेगवेगळी जी फुलं आहेत, जसं की जवस सांगितलं तुम्ही, तीळ सांगितलं, या शेतीवरती ते शेतकरी यांना बोलवतात.
पंजाब, हरियाणा, तीळ,
तिथं हे त्यांच्या कमीत कमी आता दीड हजार किती आहेत, दीड हजार बसा तिथे घेऊन जातात आणि त्या शेतावरती ठेवतात.
दीड हजार बस.
शेतकऱ्याचा जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के फायदा ते करून देतात. स्वतः मध गोळा करतात, तो मध तिथं विकतात, त्याचेही त्यांना पैसे मिळतात. पण त्याच्यामध्ये तुम्ही एक लक्षात घेतलं तर ह्याच्यामध्ये कष्ट देखील आहे. आपल्याला त्या ठिकाणी एक तंबू करून राहावं लागतं, मधमाशांच्या सोबत राहावं लागतं, मधमाशांचा डंक सहन करावा लागतो.
हो.
त्याशिवाय सगळं गोड फळ ह्याचं होत नाही. आणि म्हणूनच की आपण जर निसर्गप्रेमी असाल, आपला जर असं वाटत असेल की आपला व्यवसाय स्वतःचा सुरू करायचा आहे आणि गाई, म्हशी, कुक्कुटपालन या अशा अनेक व्यवसाय आपण करतो, पण मधमाशाच्या व्यवसायात ते आता रुजलेले आहेत. त्यांनी अनेक व्यवसाय केले. त्यांनी सांगितले की त्यांनी भाजीपाला विकला, दुधाचा व्यवसाय केला, गाई म्हशींचा व्यवसाय केला, कुक्कुटपालन केलं का?
हो.
कुक्कुटपालन देखील केलं. पण त्यांचा आता मूळ व्यवसायच मधमाशी पालन झाला आहे.
मधमाशी.
तर इतके सगळे व्यवसाय करून देखील ते मधमाशी पालन व्यवसायापर्यंत येऊन स्थिरावलेले आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायला आम्हाला आनंद वाटेल की जगामध्ये मधमाशी पालन हा सगळ्यात मोठा व्यवसाय आहे आणि त्याच्यानंतर बाकीचे व्यवसाय आहेत. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत ज्यांना इच्छा आहे की काहीतरी करायचं किंवा राजू कानवडे यांच्यासारखं आपल्यालाही करता येईल का ह्याची जर चाचपणी करायची असेल तर नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केला पाहिजे. त्यांनी एक गोष्ट सांगितली, ती मला तुम्हाला सांगायची. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की अनेकदा मध जो असतो तो जमा होतो, त्याला आपण म्हणतो ग्रॅन्युलेशन होणं.
किंवा मध जमा होणे. तर मध जमा होणे याचाच अर्थ असा आहे की तो मध शुद्ध आहे. आपल्या असे अनेक लोकांना असं वाटतं की मध जमा झाला की लगेच मला फोन करता सांगतात की मधात साखर झाली. तर मधात साखर होणं ही मधाची नॅचरल टेंडन्सी आहे, तिची नैसर्गिक प्रक्रिया आहे. आणि त्यामुळं असा मध जरी असेल ना तरी हा परदेशात मध ब्रे ब्रेडला किंवा त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्या घटक त्याचा वापरून खाण्यासाठी तो वापरला जातो.
क्रीम क्रीम हनी म्हणून.
क्रीम हानी म्हणून त्याला वापरला जातो आणि क्रीम हानीला जगभरात मागणी आहे. तर आपल्यामध्ये सुद्धा हा भ्रम नसावा की हा शुद्ध का अशुद्ध मध आहे. आपण एवढंच नक्की लक्षात ठेवू की आमच्यासारखे हे जे मधपाळ आहेत किंवा जे आम्ही अशा लोकांना सपोर्ट करतो आहोत त्या लोकांचाच मध तुम्ही विकत घेतला पाहिजे. मोठ्या ब्रँडेड मोठ्या मोठ्या कंपन्या आजूबाजूला असतात, परंतु त्यांच्यापेक्षा एका तरुण मुलाने सुरू केलेल्या व्यवसायाला त्याला सपोर्ट मिळण्यासाठी, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी त्याच्याकडचा मध आपण खरेदी करावा आणि अशा ब्रँडचे मध तुम्ही नक्की खरेदी कराल असा मला विश्वास आहे. फक्त एवढं सांगतो की तो ग्रॅन्युअल जो हनी आहे, क्रीम हनी आहे किंवा जमलेला हनी आहे, तो साखर नसतो तर तो शुद्ध हनी असतो. एवढं आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि राजू कानवडे यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी हा व्यवसाय केला, परंतु आपल्या बंधूला सुद्धा या व्यवसायात आणलं. एखाद्या ठिकाणी नोकरी करण्यापेक्षा स्वतःच्या पायावरती उभं केलं आणि आज महाराष्ट्रातले एक यशस्वी मधपाळ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. दीड हजार एवढ्या मधमाशांच्या पेट्या आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा किती मोठ्या प्रमाणात ते शेतीतलं पीक परागी करून उत्पादन वाढवून ते लोकांना मदत करत आहे आणि स्वतःला तर फायदा होतच आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की तुम्ही एक समाजसेवक आहात. कारण समाजसेवक का, आपल्यासोबत आपला उद्योग तर आहेच, आपला तर फायदा मिळतोय, पण समाजातील इतर घटकांना, निसर्गाला, शेतकऱ्यांना, आजूबाजूच्या निसर्गातील अन्न साखळीला हा खूप मोठा फायदा होतो मधमाशी पालन केल्यामुळं. आणि या सगळ्या जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहावा अशी मी विनंती करतो. राजू कानवडे यांनी आज आपल्याशी आपल्याला सविस्तर या मधमाशा पालनाची माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार आहे. Thank you.